महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाकुंभ मेळाव्यातून परतणाऱ्या भाविकांचे चारचाकी वाहन 20 फूट दरीत कोसळल्याची घटना घडली आहे. नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील वडकी गावाजवळ हा अपघात झाला आहे. होंडा सिटी चारचाकी वाहनाने चार भाविक प्रयागराज महाकुंभ मेळाव्यातून बँगलोरकडे जात होते. दरम्यान वडकी गावाजवळ असलेल्या ब्रिजवरून खाली उतरताना चालकाचा स्टेअरिंगवरून ताबा सुटल्याने वाहन रस्त्यालगत असणाऱ्या 20 फूट दरीत कोसळले. हा अपघात इतका भीषण होता की चारचाकी वाहनाने तीन पलट्या खात सुमारे 20 फूट रस्त्याच्या दरीत फेकले गेले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र वाहनाचे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे PSI Prashant Jadhav व पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वडकी, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.